निलेश बुधावलेकडे जाऊयात, आपला प्रतिनिधी कोणते अपडेट्स घेऊन आलेला आहे. निलेश, तुझ्याकडे येतोय मी, काय अपडेट्स आहेत?
आपल्यासोबत अविनाश अभ्यंकर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तत्पूर्वी स्टेजवर सध्या बाळा नांदगावकर आपल्याला पाहणी करताना पाहायला मिळतात. काही वेळापूर्वीच बाळा नांदगावकर या ठिकाणी पोहोचलेले आहेत, यासोबतच sandeep deshpande या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि स्टेजचा आढावा या ठिकाणी घेताना आपल्याला पाहायला मिळतात. स्टेजवर आता वेगवेगळे जे फोटो आहेत ते देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी मूर्ती आहे, यासोबतच बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, प्रबोधनकार ठाकरेंचा आणि बाळासाहेब ठाकरेंचा या ठिकाणी आपल्याला फोटो पाहायला मिळतोय. स्क्रीनवरचा हा एक महत्त्वाचा फोटो आपण या ठिकाणी पाहतोय. या ठिकाणी एक फोटो जो आहे बाळासाहेबांसोबतचा हा फोटो uddhav thackeray आणि raj thackeray हा सोबत असणारा फोटो आहे. साधारणपणे एकोणीस वर्षांपूर्वी एकत्र असतानाचा कदाचित हा फोटो असू शकतो, कारण त्यावेळी हे एकत्र ठाकरे कुटुंब होतं. मात्र त्यानंतर काही वेगळे निर्णय घेण्यात आले आणि ज्या पद्धतीनं त्यानंतर शिवसेनेमध्ये दोन गट पडले आणि वेगळा पक्ष राज ठाकरेंना स्थापन केल्याचं आपण पाहिलं होतं. आज या ठिकाणी आपण पाहतोय या स्क्रीनवर जे आहे महत्त्वाचा फोटो, यासोबतच ही जी आकर्षक या ठिकाणी फुलांची सजावट जी केलेली आहे ती देखील अतिशय महत्त्वाची आहे, कारण एक अतिशय आनंदाचा क्षण आहे. ज्या पद्धतीने आपण नाशिकमध्ये गुढ्या उभारल्याचं पाहायला मिळतो पाहत होतो, एकोणीस वर्षांचा वनवास संपला असं अनेक मनसैनिकांचं म्हणणं होतं आणि त्यामुळे त्या गुढ्या उभारण्यात आल्या होत्या. आज देखील अशाच पद्धतीच्या ह्या आनंदाच्या क्षणांसाठी ही फुलांची आकर्षक झेंडूच्या फुलांची रोषणाई जी आहे, सजावट आहे, ही या स्टेजमध्ये स्टेजवर आपल्याला केल्याचं पाहायला मिळते.
आपण पुन्हा एकदा इकडे वरळीच्या डोमच्या ठिकाणी आहोत. इकडे तुम्हाला जर का मागचे दोन एलईडी दिसत असतील माझ्या, जे स्टेजच्या डावी आणि उजवीकडे लावलेले आहेत, तिथे प्रचंड मोठ्या असा या एलईडी वरती balasaheb thackeray, स्वर्गवासी balasaheb thackeray, uddhav thackeray आणि raj thackeray यांचा तो फोटो आहे, जो फोटो आजही raj thackeray, uddhav thackeray यांच्या एक असण्याचं प्रतीक म्हणून दरवेळी आठवणीत जागवला जातो, तोच हा फोटो आहे. असे निवडक फोटो आहेत, पण हा फोटो अधिक वेगळा आहे, कारण तो कुठल्या तरी कॅज्युअल मोडमध्ये घेतलेला नाहीये, तर जाणीवपूर्वक फोटोसाठी बनवलेला फोटो आहे, ज्यामध्ये balasaheb thackeray दोघांच्या खांद्यावरती हात ठेवून आहेत. ही ती आठवण आहे जी जी मनस सैनिक असतील, शिवसैनिक असतील, जुने जाणते सैनिक असतील, त्यांच्या मनामध्ये ती एक स्मृतीची सुगंधी कुपी आहे आणि आज पुन्हा एकदा त्या कुपीचा सुवास त्यांना परत एकदा बघायला मिळतोय अशी त्यांची भावना आहे. आणि हेच ते दृश्य, हाच तो फोटो जो फोटो आजही अनेक मराठी लोकांना, विशेषतः shiv sena आणि मनसेच्या समर्थकांना नेहमी अपेक्षित होता की हे दोघे एकत्र यावेत. आता हे एकत्र येणार, एक होणार की फक्त एका मुद्द्यापुरता जवळ येणार, हे मात्र या मेळाव्यानंतर, या भाषणानंतर आपल्याला कळणार आहे. आपल्यासोबत sandeep deshpande सुद्धा आहेत. मी संदीप देशपांडेंना आपल्यासोबत sandeep deshpande सुद्धा आहेत, जे मनसेचे पदाधिकारी नेते आहेत आणि मुंबई प्रदेशाध्यक्ष सुद्धा आहेत. संदीप, इकडे मला ही बाराखडी दिसते, कोणाला शिकवणार आहे बाराखडी?
अ, मला असं वाटतं maharashtraत राहायचं असेल तर मराठीची बाराखडी शिकावीच लागेल, नाहीतर त्यांचे बारा वाजल्याशिवाय राहणार नाही.
पण काही लोक म्हणतात तीन दशकं राहतो, नाही शिकणार मराठी, काय उखडणार?
न मी त्यांना सांगितलंय की, अ, आजचा मेळावा होऊ दे, बाराखडी एकदा शिका, नंतर बारा वाजवून घ्या.
भाजपचा दिल्लीचे पदाधिकारी, शहर पदाधिकारी म्हणतात raj thackeray के, म्हणजे त्यांचे शब्द आहेत, maharashtra raj thackeray के बाप का है क्या, अशी भाषा जेव्हा वापरली जाते आणि ते ट्विट केलं जातं, रिट्वीट केलं जातं, त्यावेळी पॉलिटिक्स काय आहे याच्या मागचं?
मला असं वाटतं दिल्लीत बसणारे भैये maharashtraत काय करणार यांनी शिकवायची गरज नाही. maharashtraत आमचाच आवाज चालणार आणि आम्ही जे बोलू ते होणार. दिल्लीत बसलेल्या भैयांनी आम्हाला शिकवायच्या फंदात पडू नये.
काल मुख्यमंत्री devendra fadnavis म्हणाले की भाषेचा सगळ्यांचा आम्ही मान आहे आणि मराठी शिकली पाहिजे, बोललं पाहिजे, पण कोणी मारहाण करत असेल तर ते त्यावर कारवाई करणार. मग जर का कारवाईच्या मोडमध्ये शासन गेलं तर काय?
मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांचे, मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे, जे मराठी भाषेचा जाणीवपूर्वक अपमान करतायत केडियासारखे लोक, यांच्यावर एकतर मुख्यमंत्र्यांनी कारवाई करावी नाही तर आम्ही कारवाई करू. दोनपैकी एक काय ते मुख्यमंत्र्यांनी ठरवावं.
संदीप, या मेळाव्याबद्दल सगळ्यांना म्हणजे दिल्लीपर्यंत याची दखल घेतली जाते की दोन ठाकरे राजकीय भूमिका घेऊन एकत्र येतात. यापूर्वी अनेकदा ते एकत्र आलेले आहेत, पण यावेळी राजकीय भूमिका घेतली जाते. बाराखडी तर मराठीची सगळ्यांना कळली, पण अंकगणित पण महत्वाचं असतं. तर आज आम्हाला भाषा बघायला मिळणारच आहे मराठी, पण अंकगणित पण बघायला मिळणार मनसे आणि शिवसेनेचं.
मला असं वाटतं की, अ, हा मेळावा मराठी माणसाच्या एकजुटीचा विजयी मेळावा आहे. याला राजकीय दृष्टिकोनातनं न बघता मराठी माणसाचा विजय म्हणून आपण बघितलं पाहिजे. बाकी राजकीय काय करायचं काय नाही हे दोन भाऊ ठरवतील.
धन्यवाद संदीप, सविस्तर संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत होते sandeep deshpande, मनसेचे मुंबई प्रदेशाध्यक्ष आणि